अरनित भाई का?
येते बरोबर. तर मित्रांनो, हे चार साप आपण रेस्क्यू केलेले होते रायपूरमधून. तर हा आहे डुरक्या घोणस, साईजमध्ये हा बिग साईजचा आहे मित्रांनो. आणि यामध्ये पण डुरक्या घोणस आता जस्ट रेस्क्यू केलेला होता आम्ही. तर याला पण आता रिलीज करण्यासाठी घेऊन आलेलो आहे आम्ही जंगलामध्ये. आणि हा <clears throat> नाग आहे मित्रांनो, इंडियन स्पेक्टल कोबरा. तर याला पण आपण रिलीज करणार आहे इथे आता. तर एक एक साप तुम्हाला मी काढून दाखवणार आहे आता आणि याला आता रिलीज करणार आहे आपण. तर पहिले हा डुरक्या घोणस काढतो मी आता. तर हा बिग साईजमधला एक डुरक्या घोणस आहे मित्रांनो. आणि एक आपल्याकडं हा गवत्या सापाने, गवत्या सापाचा छोटा पिल्लू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर याला पण आता रिलीज करणार आहे आपण. थोडं जवळ जवळ येतो का? असा आडवा घेणे. तर मित्रांनो, हे <clears throat> गवत्या सापाचं पिल्लू आहे. तर याला आपण आता रिलीज करू इथे. आणि हा आहे डुबक्या घोणस, जे की आत्ताच जस्ट रेस्क्यू करून आणलेला आहे रायपूरमधून. तर हा वावरामध्ये कोठ्यामध्ये निघालेला होता मित्रांनो. तर याला आता आपण सोडणार आहेत. आणि हा एक <clears throat> big साईजमध्ये डुरक्या घोणस आहे मित्रांनो. तर मित्रांनो, डुरक्या घोणसमध्ये बिनविषारी साप आहे. तर तुम्हाला असं कुठंतरी आढळला तर प्लीज यांना मारू नका, सर्पमित्रांना बोलवा आणि याला रेस्क्यू करायला सांगा. हा बिग साईजचा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे दोन <clears throat> डुरक्या घोणस आहे. तर याला आपण आता सोडणार आहे इथं. आणि हा नाग आहे मित्रांनो, बघू शकता. इकडून घे ना, बघूया, मागून. हे पण घ्या हे.
तिथे येऊच राहिले ते.
तर मित्रांनो, हे चार साप आपण रेस्क्यू केलेले रायपूरमधून. हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आपण कुठून आणला होता?
तिकडून शेतातून.
कोणत्या शेतातून आणला होता?
त्या लालाच्या.
अच्छा, मित्रांनो, हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा हा आपण एक रायपूरमधूनच रेस्क्यू केलेला होता. वावरातून कोट्यामध्ये निघाला होता इंडियन स्पेक्टिकल कोबरा. आणि हे दोन सापं पण <clears throat> बिनविषारी साप आहेत दोन. तर हे पण आपण रायपूरमधूनच रेस्क्यू केलेले. तर आता फॉरेस्ट एरियामध्ये यांना सोडण्यासाठी आलेलो आहे मी. तर बघू शकता कशा प्रकारे <clears throat> याचा फण फण काढून आता आपल्या समोर उभा आहे.
अरे तो वाईट बा, हे वाईट बघा नकले. त्याला लुडून सोडी द्यायला दूर दूर याचं ध्यान का.
पॅन्ट फाटून फाटेल नाही आता माहीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे साप आपण रेस्क्यू केलेले, तर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, प्राण्यांना वाचवा, कारण यांच्यापेक्षा <clears throat> आशीर्वाद आपल्याला कुठं भेटू नाही शकत. तर मुख्य प्राण्यांना वाचवण्याचं काम करा मित्रांनो. तर आम्ही पण यांना असंच नेहमीप्रमाणे वाचवत राहू. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा मित्रांनो, जेणेकरून आम्ही या सापांना असंच <clears throat> नेहमीप्रमाणे जीवनदान देत राहू. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण ह्या दोन सापांना आता रिलीज करू आणि नंतर या इंडियन स्पेक्टिकलला पण रिलीज करणार आहे. तर याला आपण सोडूया पहिले. जाऊया. तर या ठिकाणी आपण आता ह्या दोन सापांना सोडलेलं आहे मित्रांनो.
थांबा अजून, हे व्हिडिओ बंद पडू.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आता या नागाला पण आपण रिलीज करणार आहे. तर चला, या नागाला पण आता सोडून देऊ आपण.
करा हे ठेवून त्याला.
तर या ठिकाणी पण साप आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आता याला सोडलेलं आहे आपण. तर आपण मित्रांनो डुबका होणार तिथे नाग चाललेला आहे मित्रांनो आणि हा.